स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन उखाण्यांच्या व्हिडिओच्या भाग तीनमध्ये मी तुमच्यासाठी अतिशय सोपे सुंदर चार पण लांबलचक मोठे उखाणे घेऊन आलेली आहे. तर हे जे उखाणे आहेत तर ते अतिशय सुंदर सुरेख आणि एकापेक्षा एक वरचढ असे आहेत. तर हे एकापेक्षा एक वरचढ उखाणे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. फुल झुमराचं फुल उमराचं, झुल झुमराचं फुल उमराचं, कडी ताकाची वडी लाखाची, लेक कुणाची आई बापाची, लेक कुणाची आई बापाची, सून कुणाची सासू सासऱ्यांची, राणी कुणाची भ्राताराची, नाजूक पोळ्या साजूक तुपाच्या, नाजूक पोळ्या साजूक तुपाच्या, चौरंग टाकले टाकले पाट, टिंबटिंब रावांसाठी सजवण्याचा केला मी थाट. उखाणा नंबर दोन. मळ्याच्या मळ्यात गुलाबाचे फुल फुलते, मळ्याच्या मळ्यात गुलाबाचे फुल फुलते, नवरत्नांचा हार गळ्यात घालते, अंधारल्या छड्या पितांबरीच्या घड्या, अंथरल्या छड्या पितांबरीच्या घड्या, कौलारू घराचा भार, पाच खिडक्या रंगीतदार, पाच खिडक्या रंगीतदार, तिथं खेळतं तान्हं बाळ, तान्हा बाळाची सुपारी, सुपारीला पैका, सुपारीला पैका, टिंबटिंबरावांचं नाव घेते सर्वजण ऐका. उखाणा नंबर तीन. विठ्ठलाला केला धावा, चंद्रभागेला चालतात न्हावा, विठ्ठलाला केला धावा, चंद्रभागेला चालतात नावा, आधी आळंदीला जावा मग शिखर शिंगणापूरला जावा, शिंगणापूरला गेले महादेवाचे दर्शन केले, शिंगणापूरला गेले महादेवाचे दर्शन केले, दिवा लावायला नव्हतं तेल म्हणून घेतलं पाणी, दिवा लावायला नव्हतं तेल म्हणून घेतलं पाणी, अशीच असते प्रत्येक घरातली कहाणी, अशीच असते प्रत्येक घरातली कहाणी, आनंद झाला फार जरीच्या पदराची हवा लागे गार, टिंबटिंब रावांमुळे खरा आहे माझ्या जीवनाला आधार. उखाणा नंबर चार. हंड्यावर हंडे ठेवले सात, हंड्यावर हंडे ठेवले सात, पाण्याला जाताना शिजत घातला भात, पाणी शेंता शेंता तोल की गेला, पाणी शेंता शेंता तोल की गेला, काय सांगू तुम्हाला धनीनं हात दिला, माहेरच्या आठवणीनं डोळं डबडबलं, माहेरच्या आठवणीनं डोळं डबडबलं, खरं सांगते तुम्हाला धनीनं डोळं पुसलं, कर्तृत्वान धनीचा मला वाटतो अभिमान, कर्तृत्वान धनीचा मला वाटतो अभिमान, टिंबटिंब रावांमुळे मिळाले मला सौभाग्याचे दान.